संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध असलेल्या स्वराध्या कराओके क्लब व विदर्भ न्यूजच्या वतीने नवोदित गायकांसाठी एक हक्काचं व्यासपीठ म्हणून नवनवीन कार्यक्रमाच्या माध्यमातून नवोदित गायकांना व गायिकांना व्यासपीठ उपलब्ध करून देणे, गाण्यासाठी मार्गदर्शन करणे आणि दर्जेदार कार्यक्रमांचं आयोजन करणे यासाठी स्वराध्या कराओके क्लब परिचित आहे. या क्लबचे संचालक दिनकर तायडे व स्वामिनी तायडे आणि त्यांच्या संपूर्ण कराओके क्लब यावर्षी देखील शहात्तरव्या स्वतंत्र दिवसानिमित्त एक शाम वतन के नाम हा देशभक्तीपर गीतांचा बहारदार कार्यक्रम
धरती सुनहरी अंबर नीला, धरती सुनहरी अंबर नीला, हर मौसम रंगीला, ऐसा देश है मेरा, ओ ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा, ऐसा देश है मेरा.
ऐ मेरी ज़मीं अफसोस नहीं जो तेरे लिए सौ दर्द सहे, महफूज रहे तेरी आन सदा, चाहे जान मेरी ये रहे ना रहे. ऐ मेरी ज़मीं महफूज मेरी, मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका न पड़े रंग तेरा, इस मुंह से निकल गए खून कहे.
आयोजित करण्यात आलेला आहे. विदर्भ न्यूजवरती या कार्यक्रमाचं प्रक्षेपण पंधरा ऑगस्टच्या दिवशी दुपारी तीन वाजता व पुनःप्रक्षेपण पंधरा ऑगस्टच्या दिवशीच रात्री नऊ वाजता करण्यात येईल. यामध्ये जे उत्कृष्ट गायक व गायिका ठरतील त्यांना सिंगर ऑफ the शोने सन्मानित करण्यात येणार आहे. प्रत्येक गायक व गायिकेस प्रमाणपत्र आणि सन्मानपत्र देण्यात येणार आहे. महाराष्ट्रामधील कोणत्याही जिल्ह्यातील गायक व गायिका यामध्ये सहभागी होऊ शकतात. त्यांचा पूर्णपणे चित्रीकरण केलेला व्हिडिओ त्यांना निशुल्क देण्यात येणार आहे. यामध्ये ऑनलाईन स्पर्धक सुद्धा सहभागी होऊ शकतात. ऑनलाईन सहभागी होण्यासाठी आपला चांगल्या क्वालिटीचा ऑडिओ आणि व्हिडिओ चित्रीकरण करून पाठविणे गरजेचे आहे. या दिवशी प्रक्षेपित होणारे गाणे फक्त देशभक्तीपर हिंदी किंवा मराठी असावे ही यामध्ये अट टाकण्यात आलेली आहे, अशी माहिती स्वराध्या कराओके क्लबचे संचालक दिनकर तायडे, संचालिका स्वामिनी तायडे, विदर्भ न्यूजचे प्रबंध संपादक अमोल नानोटकर, अमरावती जिल्हा साऊंड सिस्टीम संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र सिंग बघेल यांनी केले आहे.
ए मेरे वतन के तुम खूब लगा लो नारा, ये शुभ दिन है हम सबका, लहरा लो तिरंगा प्यारा.
होठों पे सच्चाई रहती है, जहाँ दिल में सफाई रहती है। हम उस देश के वासी हैं, हम उस देश के वासी हैं, जिस देश में गंगा बहती है।
जिंदगी मौत ना बन जाए संभालो यारो, जिंदगी मौत ना बन जाए संभालो यारो, खो रहा चैनो अमन, हाँ मुश्किलों में है वतन। सरफरोशी की शमा दिल में जला लो यारो, जिंदगी मौत ना बन जाए संभालो यारो.
तेरी पनाह में हमें रखना, सीखे हमने राह पर चलना.